नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता makarsankranti जवळ आले आणि makarsankrantiला जे वाण देतात त्यामध्ये पण आपल्याला व्हरायटी पाहिजे असते. दरवर्षी आपण एकच देतो आपण वाणामध्ये, तर ह्यावर्षी काहीतरी युनिक युनिक गोष्टी तुम्हाला द्यायला नक्कीच आवडेल. तर मी Dadarमध्ये असं एक शॉपचं ठिकाण शोधलं आहे जिथे तुम्हाला खूप युनिक युनिक गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर ते नाईक काका आहेत, त्यांचं 30 वर्षापासून त्यांचा तो बिझनेस आहे आणि तिथे खूप युनिक युनिक गोष्टी ते सेल करतात. तर आपण आज त्यांच्या स्टॉलवरती जाणार आहोत आणि व्हिजिट करणार आहोत. आपल्याला तिथे नवीन नवीन कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर तिथे कसं जायचं याचा Address मी व्हिडिओच्या पुढे देतो आहे. तर नक्की चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये आणि बघूया आपल्याला नवीन नवीन काय काय पाहायला मिळतं.
तर तुम्हाला नाईक काकांच्या स्टॉलवरती यायचं असेल तर तुम्हाला Dadar वेस्टला यायचं आहे. प्लाझा सिनेमाच्या अगदी अपोजिट रोडवरतीच तुम्हाला यायचं आहे. इथे स्टँडर्ड चार्टर्डचं जे बँकेचं ATM आहे त्याच्या अगदी बाजूलाच तिथे तुम्हाला काकांचं स्टॉल आहे. आणि समोर जे तुम्हाला सरस्वती शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे त्याच्या अगदी समोरच्या रोडवरती तिथे काकांचं स्टॉल आहे.
तर काका, सर्वात आधी स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती. तुमचं एकदा नाव सांगा.
आत्माराम विष्णू नाईक.
नाईक. आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
भरपूर म्हणजे हळदी कुंकासाठी व दुसरा नेहमीच्या प्रवासासाठी सर्व मिळते इथे.
ओके, तर काय काय दाखवू शकाल आपल्याला?
हा दाखवतो. पहिलं प्रथम आपण हे वॉशिंग मशीन बॉल घेऊया.
ओके.
हे बघा, हे जे आहे ना कपडे आहे ना गुंडाळत नाही.
हां.
हे वॉशिंग मशीन 10-15 कपड्यांना 5 लागणार.
ओके. हां, हे कितीला?
50ला 5 येणार.
50ला 5. आणि ह्यानी कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाक कोणते हे मध्ये?
कपडे कपडे गुंडाळत पुढच्या वेळेस.
ओके.
आता हे टूथब्रश ठेवायचं, हे एकच राहणार.
हां, ओके. हे टूथब्रशसाठी आहे. हां, 20 रुपयाला.
हे प्राईस आहे 20 रुपये. हा टंग क्लीनर आहे. टंग क्लीनर आपलं हे करायचं 20 रुपये, 20 रुपये.
हां, हे कितीला? 20 रुपयाला.
आणि मोठा घेतला तर 50 रुपये.
ओके.
काय हा फोल्डिंग,
ओके, हा काय?
फोल्डिंग पाट खाजवायचं.
ओके, हे बघा, हे फोल्डिंग हे वाढवू शकतो.
हो, आणि फोल्ड करू.
हे बघा, हा, हे कमी करून दाखवा.
हे बघा, तो नाही, तो नाही, तो नाही हात.
हे बघा, हे कितीला? हे कितीला बोलला?
फोल्डिंग 50 रुपये, 50 रुपये, 50 ला वाढू शकता.
50 रुपयाला. आणि याची साईज पण आपण वाढवू शकतो. हे बघा. ओके, अजून काय काय आहे?
लहान मुलांना हे पाणी प्यायला, दूध प्यायला, सरबत प्यायला केसांचा.
ओके, हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रॉस वगैरे आहेत.
हो,
हे बघा, हे कितीला आबा?
हा तीस केसां.
ओके, हे काय आहे?
हे वॉशिंग मशीनमधलं जो घाण वगैरे असतो ना, ते वरती टाकलं का संपूर्ण तुमची ह्याच्यामध्ये.
हा, ओके, म्हणजे तो वॉशिंग मशीन मध्ये सेट करायचा असतो फक्त.
हां हो, 50 रुपये.
हा कितीला? 50 रुपये. यामध्ये पण हे सारे कलर्स आहेत यामध्ये पण.
हो, आला भरपूर आहे.
हे बघा.
हे हे हा बॅक क्लिप आहे ते.
ओके, हे कितीला?
बॅक क्लिप 50 रुपये, 50ला 8 आहेत.
50 रुपयाला. ओके, 50ला 8 आहेत आणि यामध्ये पण कलर्स आहेत. हे बघा. ओके, हे काय बाबा?
हे लसूण चेचायचे, लसूण आणि आलं चेचायचे, रुपये 50 आहे, 50 रुपये.
ओके ओके, हे बघा, हे कितीला? 50. हे पण तुम्ही वाणला पण देऊ शकता. ते बघा, मस्त आहे.
हो
आणि यामध्ये आपल्याला कलर्स मिळतील बाबा.
हो हो, कलर नाही, हेच कलर.
ओके, ब्लॅक कलर मध्येच आहे.
हो, हा डिशवॉश आहे.
ओके, आणि हे काय डिश वॉशर ना?
हे बघा, 50 रुपये.
हा कितीला?
ह्याच्यातल्या लीड हा डिश आपला वॉशवर टाकायचं आणि हे करायचं, भांडी घासायचं.
ओके, लिक्विड टाकायचं याच्यामध्ये आणि इथून प्रेस करायचं.
हो, लिक्विड प्रेस करायचं.
ओके, 50 रुपयाला.
50 रुपये.
यामध्ये बघा कलर्स आहे, ब्ल्यू कलर आहे, पर्पल कलर आहे.
हो, हे केस धुण्याकरता शॅम्पू टाकून केस धुवायला
ओके ओके, हे केस धुवायचं एकदम. हे बघा, हे सॉफ्ट आहे.
50 रुपये.
हे कितीला?
50 रुपये
50 रुपये. ओके,
झालं.
आणि हे कितीला?
हा, हे 50 रुपये. हे विंडो ग्रिलसाठी आहे.
ओके, हे काय बाबा? ओके, विंडो क्लिनिंगचं आहे.
हो,
इकडे हे बघा, या प्रकारे आपण क्लीन करू शकतो बघा.
हा हा आतमध्ये टाकून क्लीन करू शकतो.
ओके
हा पण प्रकार आहे विंडो ग्रिलसाठी.
ओके, मधली ती गॅप असते त्यामध्ये टाकायचं.
मग ते असं टाकायचं.
ओके, हे कितीला?
50 रुपये.
50 रुपये.
आता झालं, आपण इथून येऊया.
हा,
हा स्काच मसाजर, स्त्रिया जर तेल टाकून मालिश करतात ते
हे काय? ओके ओके, हे बघा, हे कितीला?
100 रुपये.
100 रुपयाला.
हे बघ, खडा मसाला टाकायला.
हा, म्हणजे जे मसाले आपण खाताना लागू नये म्हणून हे करतात.
हो, हा हे लावायचं.
हे कितीला?
हा 100.
100 रुपये. ओके, यामध्ये छोटं मोठं की एवढी साईज?
नाही, एक हीच साईज आहे.
ओके, ही साईज आपल्याला यामध्ये मिळणार आहे.
हो,
आणि हे काय बाबा?
हे तुला एक मिनिट.
हे बघा, हे एक आहे.
Back bat चेहरा.
okay, tank bag आहे.
हा
ओके, हे बघा,
हा बघ,
ह्यात काय ठेवू शकतो आपण?
अरे हे बॅक बॅट ते चेहरा पुसण्याकरता
ओके ओके, हा हे बघा, चेहरा पुसायला आपण जे वापरतो ना ते पण याच्यात ठेवू शकतो. हे बघा, हे कितीला?
50 रुपये.
50 रुपयाला. आणि यामध्ये पण वेगवेगळे आहे ते बघा, हे सर्व 50 रुपयाला मिळून जाणार आहे.
हे बघा, हे पाय घासायचं आहे, पायाचं हे पायाच्या खोटा साफ करायचा ते
ओके ओके, बघा, पायाचे जे फोटा असतो ना तो यांनी साफ करायचा. हे कितीला?
50 रुपये. मोठा घेतला 150 रुपये.
ओके, छोटा 50 आणि मोठा घेतला तर 150 रुपये.
150 रुपये दोन्ही बाजूने.
बघा. ओके, दाखवा ना एकदा खोलून. हे बघा, हे दोन्ही साईडने. हे कशासाठी बोललात?
हे पायाचं हे करायला वेडी
ओके, हे बघा, इथे रफ साईड आहे आणि इथे हे बघा प्लेन आहे, आपण हे करू शकतो. हे कितीला? 150 रुपये ना?
150 रुपये आणि तो 50 रुपये.
ओके, आणि छोटा घेतला तर 50 रुपये. ओके,
हे धर बाळा.
हे बघा, आता हे पण आपण बघूया. हे पण खूप सुंदर सुंदर आणि युनिक गोष्ट आहे. हे काय बाबा?
हा प्रवासाला साबण नेण्याकरता
ओके, हे बघा. ओके, याच्यामध्ये साबण ठेवायचं आणि बंद करायचं. ओके, हे कितीला?
बंद करा 50 रुपये ते.
50 रुपये. हे पण खूप छान आहे बघा. आणि हे तुम्ही कुठेही अटॅच करू शकता. ते बघा, याला हुक पण दिलेला आहे यावरती.
हे बघ.
हे अशा बॉक्स पॅकिंग मध्ये येतं.
हो हो, ह्याच्यामध्ये
हे बघा, अशा बॉक्स पॅकिंग मध्ये येत आहे.
काजू नाही, तो आंघोळ करायचा, लक्षात घे.
ओके, हे काय बाबा?
आणि हे तुझं काजू बदाम वगैरे करायचं.
ओके, काजू बदाम हे करायचं, छोटे छोटे करायचं ते आहे ना भांड.
हो, बारीक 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 करायचं,
ओके, हे बघा, असं पॅक करायचं आणि फिरवायचं.
फिरवायचं, बारीक होतात.
ओके, हे बघा, या साईडने असं येतं इथून. हे बघा, क्रश होऊन येतं इथे. हे कितीला?
हा 80 रुपये.
80 रुपयाला आहे बघा.
हे बघा, हे हाताचे केस काढायला, मुलींचे हाताचे केस काढायला, हाताचे आणि पायाचे.
ओके ओके, हां, हे कितीला?
पाणी, गरम पाणी लावायचं आणि केस काढायचे. 100.
ओके, याच्यावरती गरम पाणी लावायचं आणि हँडवरती हे करायचं.
नाही, आपल्या हातावर गरम पाणी लावायचं.
हो, गरम पाणी लावून फिरवायचं.
हा बाशा चेहऱ्यावर फुटवायचा.
ओके, हे कितीला?
100 रुपये.
ओके, या चेहरा याच्या तुम्ही बर्फामध्ये पण ठेवू शकतात आणि फेसवरती फिरवायचा.
हा
100 रुपयाला मिळून जाणार आहे.
फिरवायचं 100. हा तुझं हे स्क्रॅच पडले तर पायाला घासायचं.
ओके, म्हणजे हे सॉक्स सारखं आहे, जर पायाला जर तुमच्या स्क्रॅच वगैरे येत असतील ना तर हे तुम्ही घालू शकता त्यामध्ये.
ओके.
हे बघा, हे कितीला बाबा?
हे फोल्डिंग 50 रुपये.
50 रुपयाला आहे.
हे फोल्डिंग ग्लास आहे.
ओके, फोल्डिंगचा ग्लास आहे बघा, म्हणजे हे ट्रॅव्हलिंगसाठी पण तुम्ही यूज करू शकता.
हो, हा 150 आहे.
हे कितीला? हे बघा, असा क्लोज करायचा आणि वरती हे लावू शकता.
हा 50 झाकण.
हे तुम्ही इझिली बॅग्स वगैरे मध्ये तुम्ही ठेवू शकता. ते बघा, चाय वगैरे किंवा ज्यूस वगैरे प्यायचं असेल तर तुम्ही हे ठेवू शकता. 50 ना?
हो, नाही नाही, 150.
150. ओके, 150 रुपयाला आहे आणि खूप चांगलं आहे आणि युनिक गोष्ट आहे ही पण.
हे बघा, हे तुमचं डिशवॉश, हात धुण्याकरता, बेसिकवर ठेवण्याकरता.
ओके, हात धुण्यासाठी पण हे यूज करू शकता आणि खूप छान आहे, डिझाईन पण याची बघू शकता, मस्त आहे. आणि यामध्ये कलर्स आहेत बाबा?
कलर आहे, 2-4 कलर आहेत.
ओके, यामध्ये पण 2-4 कलर मिळू शकतात. हे पण तुम्ही वाणासाठी पण देऊ शकतात.
हो, हे बघ, पाट घासायचं.
हे बघा, हा एक कलर आहे यामध्ये, हे 2 कलर आहेत. हे काय आहे?
हा आंघोळीचं पाट ब्रश म्हणतात त्याला.
ओके, पाट हे करायचा ब्रश आहे बघा. हा कितीला?
50 रुपये.
हा, हे 50 रुपयाला आहे बघा. ओके, तर मित्रांनो हे जे आहे ना, जर आता कोणती आपल्याला पॅकेट सील करायचं असेल तर तुम्ही याच्याने सील करू शकता.
हा सील करायचं, चार्जिंग करू शकता.
ते बघा, हे पोर्टेबल आहे, चार्जिंग पण करू शकता. ते बघा, हे असं बटन आहे इथे, असं ऑन केलात आणि थोडा गरम व्हायला ठेवायचं आणि पॅक करायचं असं सील होणे, आणि पॅकिंग असं पूर्ण सील होऊन जाते अशा प्रकारे.
काय करायचं. ए 120वाला आहे ते.
120ला आहे ना? ओके, आणि हे 120ला. आणि किती तास बाबा चार्जिंग होते?
एक तास अर्धा.
ओके, 1 तासात पूर्ण चार्जिंग होते यामध्ये.
हे कपड्यांचे क्लिप आहेत, 50 रुपये पॅकेट आहे.
ओके, हे कितीला?
हे रॉडसाठी आणि रस्सीसाठी, रॉडसाठी रस्सीसाठी
ओके, 50 रुपयाला पॅकेट आहे. ओके, हां, हे बघा, लहान मुलांसाठी पण वॉटर बॅग्स आहेत.
बॅग आहेत.
हे बघा, मस्त मस्त आहे. ते बघा, हे कितीला?
हे 200 रुपये.
200 रुपयाला आहे बघा, असं इथून पिऊ शकतात.
आणि हे घेतलं तर 150 रुपये.
हे बघा, अशी ही घेतलात तर 150 मध्ये. आणि ह्यामध्ये पण कार्टून्सचे वगैरे फेस वगैरे आहेत.
हो, कार्टून
हे बघा, कलर्स मिळतील ना बाबा यामध्ये?
कलर भरपूर मिळतील.
ओके, खूप सारे.
3 कलर आहेत.
ओके, आणि ह्या कितीला?
हा 150 रुपये आणि 200 रुपयाचे.
हे बघा, हे 150-200 रुपयाला आहेत.
हा हे 200 रुपये.
हे आपण जिमसाठी वगैरे किंवा कुठे ऑफिस वगैरे जायचं असेल तर तुम्ही हे यूज करू शकता.
मुलांना शाळेसाठी,
आणि यावरती किती लिटर ML पाणी पियाला आहे ते पण इथे मेन्शन केलेलं आहे बघा.
मुलांना शाळेसाठी ते दाखव.
त्याच्यामध्ये नरम मधले येतं. नमस्कार.
नरम
या बॉटल्स वगैरे कितीला मोठ्यावाल्या?
हा 200 रुपये, 2 लिटरची 200 रुपयाला पडेल तुम्हाला.
ओके, यामध्ये जर तुम्ही बघाल ना, इथे छोट्यामध्ये पण आहे.
हे प्रवासाला प्रवासाला प्रवासाला.
जिम वगैरे जायचं असेल प्रवासाला आहे बघा ऑफिसमध्ये, तर तुम्ही हे घेऊ शकतात. आणि यामध्ये पण आपल्याला कलर वगैरे मिळून जातील.
हां 150 रुपये 200 रुपये.
ओके, हे सिपर्स वगैरे?
हा 200 रुपये, 200 आणि 150, हे 200 आणि 150.
ओके, 200 आणि 150 रुपये.
इकडे हा हा शॉवर कॅप.
आणि हे काय बोललात? ह्या कितीला?
हे आपला केस भिजू नये म्हणून त्या शॉवर 50-30 रुपये एक आहे.
केस भिजू नये म्हणून हे वापरतात. हे कितीला बोलले? 30 रुपयाला एक आहे. ह्यामध्ये कलर मिळतील?
एक कलर भरपूर आहेत.
ओके, यामध्ये पण आपल्याला कलर मिळतील. ओके, आता कुठे जाऊया?
हे बघ, हे डबे आहेत म्हणजे न गळणारे.
ओके, हे कितीला डबे? कितीला बोलले बाबा हे डबे?
150 रुपये, 100 रुपये आणि 120 रुपये 3 साईज येतात.
ओके, 3 साईज येतात.
आता सध्या माझ्याकडे नाही आहे ते.
हां, तर हे तुम्ही वाणाला पण देऊ शकतात.
आता हे हो छोटेवाले हे बघा, हे 50ला एक आहे.
आणि हे कितीला छोटेवाले? ओके, 50ला एक आहे. ते बघा, चांगली क्वालिटी पण आहे.
हां, पण ह्याच्यात पण हां, आज हे न गळणार आहे ते.
हां,
हे टॉवेल आहे केसांसाठी 100 रुपये.
हे कितीला? हे बघा, तुम्ही केसांसाठी पण यूज करू शकता ते बघा, किंवा लहान मुलांच्या वरती पण हे ठेवू शकता.
जरा गाडी आली, गाडी गाडी आली.
ते बघा, डोक्यावरती थंडी लागू नये वगैरे म्हणून,
नाही नाही नाही, हे तुमचे केस धुतल्यानंतर हा कपडा तो बेसिंग वगैरे टाईल्स वगैरे धुवायला.
केस धुण्यासाठीच आहे. ओके, आणि हे कपडा? ओके, बेसिन धुवायला किंवा टायल्स धुवायला किंवा आपली गाडी जर वॉश करायची असेल ना, त्यावरती कपडा लावतो, तो पण आपण धुण्यासाठी पण हे यूज करू शकतो.
तिकडे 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 त्या बाजूला आहे बघा, ठेवलेत.
ओके, तर बाबा अजून काय आहे?
हे लाकडी फणी आहे
ओके, त्यामध्ये नीमची पण येते ना?
नेमची आणि सीसमची दोन प्रकार आहे.
ओके, नीम. हा, ह्या कितीला?
100 100 आहे.
ओके, जर तुम्ही नीमची वगैरे घेतलात ना, त्याला स्मेल पण येतो ना नीमचा?
हो, स्मेल येतो.
ओके, वास पण येतो त्याला नीमचा.
आणि हे चालू चालू घेतला तर 50 रुपये.
ओके, हे बघा, हा असं चालू कंपनीचा घेतलं तर 50 रुपये. ओके, हा, हे चांगले असतात ना केसांसाठी वगैरे.
हे सर्व नीम आणि आपला सीसम आहे. चांगले चांगले, हो खूप चांगल्यापैकी.
हे बघा, आणि हे काय आहे?
हे पेपर हात धुण्याकरता कुठे प्रवासाला वगैरे गेलो, हे 50 रुपयाला, 100च्या पुढे आहेत.
ओके, कितीला आहे ते? ओके, 50 रुपयाला आहे आणि यामध्ये 100च्या पेक्षा जास्त आहेत. हो, यामध्ये पण मस्त मस्त कलर्स आहेत इथे.
हे लिक्विडसाठी प्रवासाला गेलं.
ओके, म्हणजे जर सॅनिटायझर्स वगैरे तुम्ही यूज करत असाल तर तुम्ही घेऊ शकता.
हो हो.
50ला ना?
आणि हे 40 आणि 50 आहे.
ओके, हे 40 आहे छोटं आणि मोठं घेतलं तर 50 रुपयाला आहे.
हो, मोठं 50.
ओके,
हे आपला बाटलीचा ब्रश आहे,
बेसिनचं आहे ना ते?
बेसिंगची जाळी आहे.
बेसिनचं केस आहे. ही कितीला?
हा 50 रुपये एक आहे.
50 रुपयाला एक.
हा तुमचा बेसिंग टाईल्स वगैरे घासायला
हा, बेसिनचे टाईल्स वगैरे हे सर्व घासण्यासाठी. हे कितीला बाबा?
50 रुपये.
50. ओके, हे काय आहे हे वालं?
थांब देतो ना. हे तेलाच आहे, 70 रुपये.
ओके, हा, म्हणजे केसांसाठीच आहे.
हा केसांसाठी
ओके, केसांचं इथे फणी पण आहे, इथे तेल भरलं की तुम्ही फक्त हे करू शकता, केस वगैरे यूज करू शकता.
पाणी पाणी. हा स्प्रे बॉटल आहे.
ओके, हे कितीला?
हा 30 रुपये आणि 20 रुपये.
ओके, 30 रुपयाला मोठे, छोटी 20 रुपयाला.
तेलाची पण 30 रुपये आणि 20 रुपये.
हा, सेम प्राइस आहे ना दोघांची पण? ओके, 30 आणि 20 रुपये.
हां 30 आणि 20 आहे. हो, हे आईस रोलर आहे, यात पाणी पाणी भर.
ओके, हे आईस रोलर आहे जो फेसवरती आपण यूज करू शकतो. हे बघा, ह्यामध्ये पाणी भरू शकतो एक साईडला, एक साईडने ओपन करून इथे पाणी भरून आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
हो अच्छा, बरोबर.
हे कितीला बाबा?
50 रुपये.
50 रुपयाला आहे.
हा बघ, बाटलीचा ब्रश आहे.
ओके, बॉटल क्लीन करायचा ब्रश आहे हा.
आणि हा आणि हा आहे तो बॅगसाठी आहे.
ओके, हा, हा कितीला?
लहान आणि मोठे 50 आणि 100 आहे. हा 50 आहे.
50 रुपयाला आहे. बघा, म्हणजे आपली जी बॉटल असते ती आतून पण क्लीन करण्यासाठी हे आहे.
मोठं तोंड, मोठं मोठं तोंड.
ओके,
पाणी हा, पीठ मळायचं.
हे काय बाबा? पीठ मळायचं. हे कितीला?
50 रुपये.
हे कसं यूज करायचं?
पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि हलवायचं.
ओके, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि हलवायचं आहे फक्त. हे पण खूप चांगलं आहे, म्हणजे कोणाला हात खराब करायचे नसतील तर ह्याचा वापर करू शकता तुम्ही.
हां हां, बरोबर, ते झालं.
आणि बाकी सगळे स्ट्रॉज वगैरे आहेत. हे काय बाबा हे?
हा, हे कपडे धुवाय, आपला भांडी घासायचे आहेत.
भांडी घासायचं. ओके, हे कितीला?
50ला 5 आहेत.
50ला 5 आहे ते बघा.
भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काही घासा.
ओके, हे बघा मस्त आहे पण.
हां, हे बघ, एक एक धुण्याकरता 100 आणि 50 आहे.
हे कितीला? ओके. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपला इंस्टाग्रामवरती पण एक नवीन पेज ओपन केलं आहे, त्याचं मी इथे सर्व डिटेल्स देतो, तर नक्की त्या पेजला पण जाऊन फॉलो करा. खूप चांगला प्रतिसाद भेटतो तिथे. आपण जे शॉपची आपण जी लॉंग व्हिडिओ काढतो त्याच्यात आपण शॉर्ट्स व्हिडिओ पण आपण तयार करतो आहे, तर नक्की पेजला त्या पण जाऊन सपोर्ट करा. आपण भेटूया असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.